सिंधुदुर्गात chhatrapati shivaji महाराजांचा पुतळा कोसळला आणि राज्यात पुतळ्यावरून राजकारण तापायला सुरुवात झाली. मालवण येथील राजकोट येथे उभारण्यात आलेल्या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत करण्यात आलं होतं. मात्र एक वर्ष पूर्ण होण्याआधीच पुतळा कोसळल्यामुळे महायुती सरकारवर टीकेची झोड उठली आहे. विरोधकांनी या मुद्द्यावरून सरकारला कोंडीत पकडलं आहे. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी chhatrapati shivaji महाराजांची माफी मागितली आहे. पण अवघ्या आठ महिन्यांपूर्वी उभारलेला पुतळा कोसळल्यानंतर शाहू महाराजांच्या पुढाकारातून राज्यात सर्वात पहिल्यांदा स्थापन केलेल्या पुतळ्याची चर्चा होती. शाहू महाराजांच्या काळात सुरू झालेल्या पुतळ्याचं काम त्यांचे पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांच्यावेळी पूर्ण झालं. शहाण्णव वर्षांआधी उभारण्यात आलेला हा पुतळा अजूनही दिमाखात उभा आहे. पण हा पुतळा उभारावा असं छत्रपती शाहू महाराजांना का वाटलं? त्यांच्या मृत्यूनंतरही त्याचं काम कसं चाललं? या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. तत्कालीन काळात शिवाजी महाराजांचा पुतळा असावा ही संकल्पना शाहू महाराज अनेक दिवसापासून बाळगून होते. एक चांगलं लोकोपयोगी स्मारक उभारण्याची त्यांची इच्छा होती. त्यासाठी त्यांनी आधी प्रायोगिक तत्वावर लहान लहान स्मारकं तयार केली होती. सिंधुदुर्गात शिवरायांच्या मंदिरासमोरील सभामंडप शाहू महाराजांनी बांधला होता. त्या मूर्तीचा जीर्णोद्धारही त्यांनी केला होता. हे स्मारक म्हणजे माझ्या आत्म्याचा आवाज आहे असं शाहू महाराज त्यांच्या एका पत्रात म्हणतात. chhatrapati shivaji महाराजांचा पुतळा उभारण्याची कल्पना सर्वप्रथम शाहू महाराजांनी मांडली होती. वेगवेगळ्या शहरांचा विचार करून छत्रपती शाहू महाराजांनी या स्मारकासाठी शेवटी पुण्याची निवड केली. पुण्याला शिवकालीन इतिहासाची पार्श्वभूमी होतीच, तसेच लाल महाल सारखी महत्त्वाची वास्तूसुद्धा पुण्यात होती. त्यामुळे पुण्याच्या भांबुर्डी गावात एक लाख रुपये किमतीची साडेसात एकर जमीन खरेदी करण्यात आली. शाहू महाराजांना या स्मारकासाठी सर्व मराठा संस्थानिकांनी समर्थन दिलं. तसेच Keshavrao Jedhe, Baburao Jete, state executive engineer V P Jagtap तसेच सत्यशोधक समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला होता. वेदोक्त प्रकरणानंतर ब्राह्मणोत्तर चळवळीचे कार्यकर्ते शाहू महाराजांच्या समर्थनार्थ उभे राहिले. पुणे हा लोकमान्य टिळकांचा बालेकिल्ला होता. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला सुरुवातीच्या काळात पुण्यातील सनातनी मंडळींनी विरोध केला होता असं म्हटलं जातं. तसेच त्यावेळी छत्रपती शाहू महाराजांनी पुतळ्याचं भूमिपूजन इंग्लंडचे युवराज प्रिन्स ऑफ वेल्स यांच्या हस्ते करण्याचं ठरवलं होतं. मात्र काँग्रेसने गांधीजींच्या नेतृत्वात प्रिन्स ऑफ वेल्स यांच्या दौऱ्यावेळी असहकार चळवळ सुरू करून त्यांना काळे झेंडे दाखवण्याचा कार्यक्रम हाती घेतला. त्यामुळे छत्रपती शाहू महाराजांची प्रिन्स ऑफ वेल्स यांच्या हाते शिवस्मारकाचं भूमिपूजन करण्याच्या कल्पनेला अडचणी आल्या. मात्र त्यावेळी ब्राह्मणोत्तर मंडळी काँग्रेसमध्ये नसल्याने त्यांनी प्रिन्स ऑफ वेल्स यांच्या हस्तेच उद्घाटन करण्याचं ठरवलं. सुरुवातीला हा विरोध बघता प्रिन्स ऑफ वेल्स यांच्या वतीने भूमिपूजनाला नकार देण्यात आला. मात्र छत्रपती शाहू महाराजांनी शिमला गाठलं आणि आपलं राजकीय वजन वापरून त्यांना भूमिपूजनासाठी तयार केलं आणि सुरक्षा व्यवस्था पुरवण्याची हमी दिली.
ठरल्याप्रमाणे एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे एकवीस मध्ये हा भूमिपूजन सोहळा पार पडला. काही मंडळींनी प्रिन्स ऑफ वेल्स यांना काळे झेंडेही दाखवले. एकोणीसशे बावीस साली छत्रपती शाहू महाराजांचं निधन झाल्यानंतर हे काम त्यांचे सुपुत्र छत्रपती राजाराम महाराज यांनी हाती घेतलं. या पुतळ्याचं काम तत्कालीन प्रसिद्ध शिल्पकार विनायक उर्फ नानासाहेब करमरकर यांना देण्यात आलं. राजाराम महाराजांनी त्यांना आपल्या बंगल्याच्या आवारातच काम करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली. करमरकरांनी शिवचरित्राची पारायणे करून शिवाजी महाराजांचा घोड्यावर बसलेला पुतळा उभारण्याचं निश्चित केलं. यासाठी छत्रपती राजाराम महाराजांचा घोडा मॉडेल म्हणून वापरण्यात आला. पुतळ्याची कलाकृती तयार होती, मात्र पुतळा ब्रॉन्झ बनवायचा असल्याने तेवढ्या भव्य पुतळ्याचं ओतकाम करण्याची यंत्रणा त्यांच्याकडे उपलब्ध नव्हती. माझगाव डॉकमध्ये एका ज्यू व्यक्तीकडे तशी सिस्टीम असल्याने ओतकाम त्यांच्याकडे सोपवण्यात आलं. ओतकामासाठी दीडशे कामगार झटत होते. शेवटी ओतकाम यशस्वी होऊन पुतळा तयार झाला. पण सतरा टन वजनाचा हा पुतळा मुंबईवरून पुण्याला आणायचा कसा हा मोठा प्रश्न होता. कारण रेल्वेने हा पुतळा नेणं शक्य नव्हतं, कारण पुतळ्याची उंची जास्त असल्याने बोगद्यामधून तो जात नव्हता. रत्नागिरीपर्यंत जहाजाने आणि तेथून रस्त्याने पुण्याकडे नेण्याचाही विचार करण्यात आला, मात्र ती कल्पना अंमलात आणणं शक्य नव्हतं. शेवटी एक खास कमी उंचीची वॅगन बनवून रेल्वेनेच तो पुतळा आणायचं ठरवलं. तरीही पुतळा उंच असल्याने काही मजूर बोगदा आल्यावर पुतळा तिरका करायचे आणि गाडी पुढे जायची. सर्व संकट पार करत शेवटी पुतळा सुखरूप पुण्यात पोहोचला. पुण्यात या पुतळ्याची मोठी मिरवणूक काढण्यात आली. सोळा जून एकोणीसशे अठ्ठावीस रोजी छत्रपती राजाराम महाराजांनी या पुतळ्याच्या लोकार्पणासाठी मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्यासाठी त्यावेळचे मुंबई प्रांताचे गव्हर्नर विल्सन उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याने संपूर्ण Maharashtra ला एक नवी चेतना दिली. छत्रपती शिवाजी महाराज Maharashtra च्या अस्मितेचं ते एक प्रतीक बनलं. भांबुर्डा इथे हा पुतळा उभारण्यात आल्यानंतर हा परिसर शिवाजीनगर या नावाने ओळखला जाऊ लागला. एका हातात तलवार घेऊन घोड्यावर बसलेले महाराज त्यांच्या स्वराज्य स्थापनेनंतरच्या कालखंडातील ध्येयपूर्तीचं समाधान चेहऱ्यावर दिसणारी ही पुतळ्याची भावमुद्रा. अजूनही हा पुतळा सुस्थितीत असून ऊन, वारा, पाऊस सर्व काही झेलत डौलात उभा आहे.